नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण एका विचार परिवर्तन करणाऱ्या विषयाच्या संदर्भात बोलणार आहोत. कारण नेहमी शाळेमध्ये पालक भेटायला येतात आणि म्हणतात की मॅडम, हा माझा मुलगा चौथीपर्यंत खूप बुद्धिमान होता, खूप हुशार होता, कोणतीही गोष्ट सांगितली की 5 मिनिटात तो मला म्हणून दाखवायचा, सांगितलेले गणित अगदी 2 मिनिटात तो करून दाखवायचा, पाढे पण पाठ होते, पण आता याला काहीच येत नाही किंवा तो वाचायला बसत नाही किंवा वाचन कर म्हटल्यानंतर तो कंटाळवाणा होतो. मग याचं कारण काय असेल? थोडा आपण विचार केल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की चौथीपर्यंत अभ्यासाची काठिण्य पातळी कमी असते, पण पाचवीला विद्यार्थी आल्यानंतर अभ्यासाची काठिण्य पातळी वाढते. त्याचबरोबर त्याचा मित्रपरिवार पण वाढतो, वर्गात असणारी विद्यार्थ्याची संख्या पण दुप्पट होते. मग त्यामुळं त्या भौतिक परिसरामध्ये वावरताना विद्यार्थी थोडासा गोंधळून जातो. मग त्याची बौद्धिक क्षमता किंवा त्याची बुद्धिमत्ता जी आजपर्यंतची होती ती खरी का इथून पुढे तिचा होणारा विकास खरा, यावर थोडासा विचार केल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा गोष्टीचा उलगडा होत असतो. मग विद्यार्थ्यामध्ये जाणवणारे हे बदल, विद्यार्थ्याच्या बुद्धिमत्तेमध्ये होणारा बदल हा विद्यार्थ्यांच्या सहवासावर अवलंबून असतो. कारण विद्यार्थी ज्या मित्रपरिवारामध्ये राहतो त्या मित्रपरिवाराच्या बौद्धिक क्षमतेचा, गुणांचा परिणाम विद्यार्थ्यांवर होत असतो. आणि त्यामुळं जी त्याची काम करण्याची पद्धत चौथीपर्यंत होती ती आता पूर्वीची राहत नाही, त्यामध्ये बराच असा बदल होतो. मग हा बदल नेमका कशामुळे घडतो आणि याच कारणाची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मंडळी, आजच्या युगामध्ये फक्त विद्यार्थी बुद्धिमान किंवा हुशार असून चालत नाही, त्याला ज्ञान असावं लागतं, समज असावी लागते, त्याचसोबत त्याचा योग्य मित्रपरिवारासोबत सहवास पण योग्य असावा लागतो. आणि याच गोष्टी विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व घडवतात किंवा विद्यार्थ्यांना हुशार किंवा बुद्धिमान बनवत असतात. हुशारीपेक्षा विद्यार्थ्यांचा सहवाससुद्धा आवश्यक आहे, कारण दोन्हीचं एकत्रीकरण करूनच विद्यार्थ्याच्या बौद्धिक क्षमतेचा विकास होत असतो. आपण अनेकदा म्हणतो तो खूप बुद्धिमान आहे असं म्हणतो, पण बुद्धिमान म्हणजे नेमकं काय? फक्त अभ्यासात गुण मिळवणे हे बुद्धिमत्तेचं मोजमाप आपण लावणार का, की समाजामध्ये वावरत असताना समाजातील येणाऱ्या समस्येवर योग्य विचार करून उपाय शोधणे आणि त्याच्या क्षमतेनुसार त्या परिस्थितीनुसार विचारामध्ये परिवर्तन घडवून आणून निर्णय घेणे ती खरी बुद्धिमत्ता होय, किंवा त्याला आपण खरं थोडक्या भाषेमध्ये शहाणपण असं म्हणू. मग असा विद्यार्थी नेहमी असतो का? नेहमी विद्यार्थ्याची बौद्धिक क्षमता असं काम करते का? तर जर कस लावायचा असेल, जर वर्गामध्ये दोन समान गुणाचे विद्यार्थी असतील आणि आपण त्याला एक प्रश्न विचारला तर एक विद्यार्थी काय म्हणेल की मी घरी विचारून सांगतो, पण दुसरा विद्यार्थी काय म्हणेल, मी विचार करतो सर आणि या प्रश्नाचं उत्तर नक्की देतो. म्हणजे जो दुसरा विद्यार्थी आहे तो खरा बुद्धिमान आहे. म्हणजे वेळ प्रसंग पाहून आपल्या बौद्धिक क्षमतेनुसार विचार करून उत्तर देणे ही खरी बुद्धिमत्ता आहे. प्राचीन काळामध्ये एक म्हण होती, एखाद्या व्यक्तीचा स्वभाव ओळखण्यासाठी त्याला असं विचारलं जायचं, तुझे मित्र कोण आहेत, तू कुणासोबत राहतोस. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय, तर ज्या मित्रमंडळीमध्ये आपला विद्यार्थी किंवा मुलगा राहतो त्या मित्रमंडळीच्या विचारांचा प्रभाव मुलावर पडत असतो आणि त्यामुळं ती बौद्धिक क्षमता जी विकसित होणार आहे त्या बौद्धिक क्षमतेला जर सकस वातावरण मिळालं तर त्यावर त्या विद्यार्थ्याचा बौद्धिक विकास होत असतो. त्याचे विचार, त्याचं बोलणं एवढंच नाही तर एखाद्या मुलाचं भविष्यसुद्धा त्याच्या मित्रमंडळीत असणाऱ्या सहवासावर अवलंबून असतं. जर विद्यार्थी नेहमी मेहनती, प्रामाणिक आणि अभ्यासू मित्रासोबत राहिला तर त्याच्यात तीच सवय विकसित होत असते. पण जर तो नेहमी मुलांसोबत राहू लागला, घर वेगवेगळ्या आईवडिलांचे असणारे मोबाईल घेऊन जर तो बसू लागला, इतर सहकार्यासोबत गप्पा मारणे, खेळ आणि मौजमस्तीमध्ये जर तो वेळ वाया घालू लागला तर या सर्व गोष्टीचा परिणाम त्याच्या बौद्धिक क्षमतेवर होत असतो. आणि म्हणून पाचवीपर्यंत जो विद्यार्थी बुद्धिमान होता, हुशार होता, तीच बुद्धिमत्ता विद्यार्थ्याची कायम राहत नाही. असं म्हटलं जातं की बुद्धिमत्ता ही जन्मजात असू शकते, पण तिचं घडवणं आणि वाढवणं हे सहवासावर अवलंबून असते. म्हणून आपल्या मुलाची मित्रमंडळी कोण, तो कोणत्या मुलाच्या सहवासात राहतो याकडं पालकांनी कटाक्षानं लक्ष ठेवणं आवश्यक आहे. जर बुद्धिमान विद्यार्थी चुकीच्या सहवासात गेला तर त्याची क्षमता हळूहळू नष्ट होऊ लागते. त्याची सरासरी अंकाची, वर्तनाची सुद्धा त्या ठिकाणी कमी होऊ शकते. पण तोच मुलगा जर चांगल्या सहवासात गेला तर तो चांगल्या सहवासातील मुलांच्या सवयी अंगीकारतो आणि त्यामुळं त्याला अप्रतिम यश मिळू शकतं. आणि म्हणूनच एखाद्या विद्यार्थ्याला गणित आवडत नसेल पण त्याच्यासोबतचा जर विद्यार्थी गणितामध्ये बुद्धिमान असेल किंवा हुशार असेल तर त्याच्यासोबत राहून राहून हा गणित करायला शिकू लागतो आणि अवघड असणारा विषय त्याला सोपा वाटू लागतो आणि तोही या ठिकाणी अभ्यासाकडं प्रेरित होतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय तर बुद्धिमत्ता ही जन्मजात जरी असली तर तिचा विकास करणं आणि तिच्यात वाढ करणं हे मुलाच्या स्वतःच्या हातात आहे. बुद्धी मंडळी, या सर्व गोष्टीवरून एक बाब निदर्शनास येते की जर व्यक्ती कितीही बुद्धिमान जरी असला तर तो जर वाईट संगतीमध्ये गेला किंवा नकारात्मक गोष्टीच्या सहवासामध्ये जर गेला तर त्या व्यक्तीचा विकास मंदावतो, खुंटतो. एवढंच नाही तर समाजामध्ये तो आपली ओळख निर्माण करू शकत नाही. ज्याप्रमाणे कर्ण निसर्गतः बुद्धिमान होता, बलशाली होता, पण तो जसा वाईट संगतीमध्ये गेला, दुर्योधनाशी त्यांनी मित्रत्वाचं नातं स्वीकारलं आणि त्यावेळेसपासून त्याची बुद्धिमत्ता, त्याचं शौर्य हे या ठिकाणी नष्ट व्हायला सुरुवात झालं. मग याच सारखं विद्यार्थ्याची बौद्धिक क्षमतेचा जर विकास करायचा असेल तर त्याची मित्रमंडळी अतिशय बुद्धिमान असली पाहिजे, त्याचा सहवास उत्तम विचारांच्या व्यक्तींसोबत असला पाहिजे, तर विद्यार्थ्याचा बौद्धिक विकास योग्य मार्गाने होतो आणि विद्यार्थी भविष्यामध्ये यश प्राप्त करू शकतो. विद्यार्थ्याच्या बुद्धिमत्तेचा आणि सहवासाचा परिणाम फक्त विद्यार्थ्यावरच होतो असं नाही, पालकावरही होतो. जेव्हा विद्यार्थी चांगल्या सहवासात राहतात तेव्हा पालक सकारात्मक विचार करतात. काही नाही ते अभ्यास करत बसतील, काही नाही तो तिकडं गेला असेल येईल लगेच, म्हणजे सकारात्मक विचार करतात. पण तोच मुलगा जर वाईट मुलांच्या संगतीमध्ये राहू लागला, त्यांच्यासोबत मिळून मिसळून कामं करू लागला तर पालकसुद्धा नेहमी धास्तावलेले असतात. कारण संगतीचा परिणाम हा पालकासाठी एक चिंतेचा विषय असतो शकतो. म्हणून विद्यार्थ्यासाठी मैत्री किंवा सहवास हे भविष्य घडवणाऱ्या गोष्टी आहेत. मुलांचं भविष्य त्याच्या हातात आहे, हातात आणि त्याच्या बुद्धिमत्तेमध्ये. फक्त बुद्धिमत्ता असून चालत नाही, तर त्या बुद्धिमत्तेचा वापर योग्य कामासाठी आपण केला पाहिजे. यासाठी मुलांनी मित्र निवडत असताना योग्य मित्र निवडला पाहिजे, वेळेचा योग्य वापर केला पाहिजे, याचबरोबर नकारात्मक बोलणाऱ्यापासून दूर राहिलं पाहिजे. आणि मंडळी, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.